नमस्कार, Prayogeek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मकावर फवारणी घेणार आहोत. मकावर खूप अळी पडलेली दिसत आहे, बघू शकता आपण खूप मोठ्या प्रमाणावर अळी पडलेली आहे. तर आपण याच्यावर फवारणी घेताना क्लोरपायरीफॉस 20% EC मध्ये, त्याचबरोबर सोयाबीनपासून बनवलेले अमिनो ॲसिड, तसेच जे आपण तंबाखू डस्ट म्हणतो ती भिजत घालून त्याची फवारणी घेणार आहोत. त्याचं प्रमाण वगैरे तुम्हाला सांगतो.
चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
किती प्रमाणात आणि कशा पद्धतीने घेतलं जातं. हे 20% क्लोरपायरीफॉस क्लोरोगार्ड या नावाने एक येतं, पण तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. एका पंपाला याचं प्रमाण 40 ml आहे. हे तंबाखू डस्ट आहे. हे आपण एका पंपाला 200 ml घेणार आहोत. हे 80 ग्रॅमचा पुडा 1 लिटरमध्ये भिजत घालून त्याचा अर्क तयार केलेला आहे. आणि आता अमिनो ॲसिड घेत आहोत, जे सोयाबीनपासून बनवलेलं आहे आपण घरी. हे 200 ml घ्यायचं आहे. आता आपण पाणी टाकून पूर्ण भरून घेत आहोत. फडका याच्यामुळे टाकलेलं आहे की सोयाबीनचं पंप फवारताना त्याच्यामध्ये अटकू नये म्हणून आपण व्यवस्थित फडक्याने गाळून घेत आहोत. याच्यामध्ये अमिनो ॲसिड हे टॉनिकचं काम करतात. आता तुम्ही म्हणाल की अमिनो ॲसिड टॉनिक जर मारलं तर मकावर परत अळी जावं नाही, तर त्यासाठी आपण तंबाखूची डस्ट घेतलेली आहे, जेणेकरून अळी ही परत येणार नाही व रिझल्ट आपल्याला जादा भेटतील. अशा प्रकारे लाईन टू लाईन फवारून घ्यायची, जेणेकरून औषधे वरून झाडाच्या आतमध्ये जाईल व झाडावर पूर्णतः पडल्या जाईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.